नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, सर्व स्त्रियांचा, सर्व सौभाग्यवती स्त्रियांचा, महिलांचा सर्वात आवडता सण म्हणजे मकर संक्रांत. आणि यावर्षी 2025मध्ये मकर संक्रांत आपल्याला 14 जानेवारीला साजरी करायची आहे. त्या अगोदर आपल्याला 13 जानेवारीला भोगी देखील साजरी करायची आहे. आता ही भोगी कशी साजरी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, जर तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघा. आता बघूया आपण की मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला मकर संक्रांत कशी साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला सुगड जे आहे ते किंवा काही ठिकाणी त्याला खन म्हणतात, ते कसे पूजन करायचं, त्याचं पूजन कसं करायचं, खणामध्ये पहिला पदार्थ आपल्याला कुठला टाकायचा आहे, वाण द्यायला जायचं असतं बघा या दिवशी आपल्याला मंदिरामध्ये, तर वाण द्यायला जाण्याचा आपल्याला शुभ मुहूर्त कोणता आहे, अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, यावर्षी 2025मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारीला आपल्याला साजरी करायची आहे. तर बघा याचा पुण्यकाळ आहे 8:54 ते 4:54 पर्यंत. तर बघा मंडळी, या काळामध्ये तुम्ही वाण द्यायला जाऊ शकता. फक्त आपल्याला 3 ते 4:30 हा जो वेळ आहे, या वेळा हा राहू काळ आहे, तर एवढ्या वेळ सोडता तुम्ही इतर वेळेत तुम्ही वाण द्यायला जाऊ शकता. तर बघा मंडळी, आता आपण हे जाणून घेऊया की हे आपल्याला खन पूजायचे आहेत, ज्याला काही ठिकाणी सुगड पूजन सुद्धा म्हटलं जातं. तर आता हे कसे पूजन करायचे हे जाणून घेऊया. बघा आता प्रत्येक घरामध्ये प्रत्येक स्त्रीचा वेगळा वेगळा खन आणला जातो. आता खन म्हणजे काय, तर बघा 5 बोळके आणि 1 पंती, त्याला खन किंवा सुगड म्हटलं जातं. तर एका स्त्रीचे एक खन म्हणजे 5 बोळके आणि 1 पंती, अशा प्रकारे आपल्याला आणायचे आहेत. जर आपल्या घरामध्ये आपल्या सासूबाई आहे, जाऊ आहे, तर त्यांचे वेगळे वेगळे आणायचे. एकाच खणावर किंवा एकाच सुगडावर सगळ्यांनी पूजा नाही करायची, प्रत्येकीचे वेगळे वेगळे आणायचे आहेत. आणि आणताना हे आपल्याला भोगीच्या दिवशीच आणून ठेवायचे आहेत. रात्री भोगीच्या दिवशी रात्रीच आपल्याला आणून ठेवायचे, स्वच्छ पाण्याने ते धुवून घ्यायचे आणि तुमच्याकडे जसं करत असतील तसं करा. जर तुम्हाला माहीत नाही तर तुम्ही या प्रकारे तुम्ही सुगड पूजन करू शकता. जर तुम्हाला शक्य झालं तर बघा तुम्ही भोगीच्या दिवशी रात्रीच आपल्याला हे सुगड पूजन करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं, त्याला आपल्याला त्या सुगडाला धुतल्याच्या नंतर पुसून घ्यायचं, त्याला आपल्याला हळदी कुंकवाच्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत, नाम म्हणतात त्याला, नाम ओढून घ्यायचे आणि त्याच्या गळ्याला आपल्याला दोरा बांधून घ्यायचा आहे <coughs> आणि नंतर आपल्याला रात्रीच त्याचं पूजन करायचं आहे. तर बघा जर शक्य झालं तर तुम्ही भोगीच्या दिवशी करू शकता, नाही तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सकाळी सुद्धा हे पूजन करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी सर्वात अगोदर आपल्याला आंघोळ, स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला तीळ, तांदूळ, हळद, कुंकू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा मैत्रिणींनो, संक्रांतीच्या दिवशी केस धुवायचे नसतात.
म्हणून आपल्याला भोगीच्या दिवशीच आपल्याला केस धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ द्यायचं, आपली देवपूजा करून घ्यायची, घरातील मोठे जे कोणी आहेत त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. नंतर आपल्याला हे सुगडपूजन करायचं आहे. तर त्यासाठी सर्वात अगोदर जिथे आपल्याला सुगडपूजन करायचं आहे ती जागा तुम्ही स्वच्छ करून घ्यायची आहे. बघा, जर तुम्हाला शक्य होत असेल तर या प्रकारे तुम्ही बाहेर दुसऱ्या ठिकाणी <coughs> सुद्धा असं पूजन करू शकता, नाहीतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा हे देवघराच्या समोर पाट टाकून सुद्धा तुम्ही असं हे पूजन करू शकता. असं नाही की जे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे याच प्रकारे करायचं किंवा हेच साहित्य पाहिजे. जे तुमच्याकडे साहित्य असेल, एखादं साहित्य नसलं तरी देखील आपण पूजा नाही करणं असं करू नका. एखाद दुसरं साहित्य नसलं तरी सुद्धा आपल्याला हे सुगड पूजन करायचं आहे. तर बघा, आता आपल्याला काय करायचं, जागा स्वच्छ करून घेतली, त्यावर लाल कपडा अंथरवायचा. सर्वात अगोदर आपल्याला दीपपूजन करून घ्यायचं आहे. दीपपूजन करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला गणपती, कुठलीही पूजा करत असताना सर्वात अगोदर आपण गणपतीला आवाहन करत असतो, तर गणपती पूजन करून घ्यायचं. आणि बघा, गणपती बाप्पाला हळद कुंकू अक्षदा धूप दीप दाखवायचा, त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता तुम्ही जर देवघराच्या समोरच करत असाल तर तुम्हाला वेगळे गणपती समोर मांडायची आवश्यकता नाही, तुम्ही तिथेच पूजन करू शकता, तिथेच दिवाही लावलेला असतो, तुम्ही तिथे सुद्धा करू शकता. आणि जर तुम्ही बाहेर करत असाल तर तुम्ही गणपती किंवा तुम्ही तिथे सुपारी सुद्धा जोडविड्याच्या पानावर ठेवू शकता, गणपती स्वरूप. तर अशा प्रकारे आपल्याला गणपती पूजन करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्या कपड्यावर आपल्याला 5 तांदळाच्या छोट्या छोट्या राशी ठेवायच्या. त्यावर आपल्याला जे आपण सुगडाला म्हणजे खणाला आपण हळद कुंकू लावून घेतलेला आहे, दोरा बांधून घेतलेला आहे, तो त्याच्यावर ठेवायचा. त्यामध्ये सर्वात पहिला पदार्थ म्हणजे तीळ टाकायचा आहे आपल्याला. बघा, संक्रांतीला तिळाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, म्हणून आपल्याला सर्वात अगोदर तीळ टाकायचे आहे, नंतर तांदूळ टाकायचे आणि नंतर त्यानंतर या मोसमामध्ये या वेळेस आपल्याला जी काही फळं भाज्या ज्या काही मिळतात ना त्या आपल्याला या खणामध्ये टाकायच्या आहेत. यामध्ये काय काय असतं बघा, ऊस, हरभरा, गाजर, बोरं, वटाणा, वालाच्या शेंगा, पेरू, गव्हाच्या वंब्या, ज्वारीचं कणीस, यापैकी जे साहित्य आपल्याला मिळेल ना ते सर्व साहित्य आपल्याला या खणामध्ये भरून घ्यायचं आहे. थोडं थोडं भरून घ्या. तुम्ही छोटे छोटे, अगदी छोटे छोटे काप करून सुद्धा भरपूर भरू शकता किंवा मोठे मोठे काप जसे तुम्हाला जमतील तसे करून यामध्ये आपल्याला सर्व टाकायचे आहेत. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला एक एक <clears throat> तिळाचा लाडू सुद्धा टाकायचा आहे आणि हे टाकल्याच्या नंतर आपल्याला त्याची पूजन करून घ्यायचं आहे. आता पूजन म्हणजे प्रत्येक बोळक्याला आपल्याला खणाला आपल्याला हळद कुंकू अक्षदा लावायच्या आहेत. त्यानंतर त्यावर आपल्याला अक्षदा फूल व्हायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला याचं पूजन करून घ्यायचं आहे.
हे झाल्याच्या नंतर आपल्याला या प्रत्येक खणाच्या समोर एक एक विडा ठेवायचा आहे. आता विडा कसा करायचा बघा, 2 जोड पानं घ्यायची, त्यावर खारीक, वाटी, सुपारी, हळकुंड, बदाम आणि एक एक तिळाचा लाडू फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. असं ठेवून घ्यायचं आणि असे आपल्याला 5 विडे तयार करायचे आहेत. बघा, हे जे विडे आहेत ना, काही ठिकाणी केले जातात, काही ठिकाणी नाही केले जात. जर तुमच्याकडे करत असतील तर तुम्ही आवर्जून करा आणि नसतील करत तर नाही केले तरीही चालतील. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला विडे तयार करायचे आहेत आणि नंतर हेच विडे आपल्याला ते आपल्याला प्रत्येक देवीला आपल्याला अर्पण करायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे विडे तयार केले. विडाला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप फूल वाहायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्व पूजेला आपल्याला दिवा ओवाळून घ्यायचा. तिथे तुम्हाला जी कुठली आरती येते, तुम्ही गणपतीची, पांडुरंगाची जी तुम्हाला आरती येते ना, ती आरती आपल्याला तिथे म्हणायची आहे. हे झाल्याच्या नंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता बघा, नैवेद्यामध्ये आपल्या घरामध्ये जी काही पुरणपोळीचा नैवेद्य केला असतो तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. काही ठिकाणी तिळाच्या पोळ्या केल्या जातात. जो कुठला गोडाचा नैवेद्य आपल्या घरी बनवलेला असेल तो नैवेद्य आपल्याला तिथे दाखवायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला मंदिरामध्ये ववसायला जायचं आहे. काही ठिकाणी याला वाण देणं असं सुद्धा म्हणतात. तर वाण द्यायला जाताना आपल्याला काय करायचं आहे, मंदिरात जाताना आपल्याला आपण जे ताट घेणार आहोत त्या ताटामध्ये आपल्याला जे खण आहेत बघा, 2 जे बोळके आहेत, तर ते 2 खण आपल्याला आपल्या ताटामध्ये घ्यायचे आहेत आणि एक पंती घ्यायची आहे, ज्या पंतीमध्ये आपण अक्ष म्हणजे तांदूळ आणि तीळ, तांदूळ, गुलाल, हळद, कुंकू टाकलेला आहे ते आपल्याला घ्यायचे आहे. ती पंती आपल्याला सोबत घ्यायची आहे आपल्या ताटामध्ये. आणि वाणाचं जे साहित्य आहे, जे भाज्या वगैरे आपण मिक्स केलेले आहे ते सुद्धा घ्यायचं आहे. तिळगुळ घ्यायचं आहे आणि हळद कुंकवाच्या वाट्या घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला आपलं ताट तयार करायचं आहे आणि नंतर आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. आणि जाताना हे जे आपण वाण घेणार आहोत तर हे वाण आपल्याला झाकून घ्यायचं आहे. आणि घरीसुद्धा जे आपले खण उरलेले आहेत तर ते खणसुद्धा आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. आणि त्याचबरोबर ताटामध्ये आपल्याला विडे देखील घ्यायचे आहेत. बघा, आता आपण आपल्या जवळच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये किंवा राम सीतेच्या मंदिरामध्ये आपण जाणार आहोत, तर तिथे आपल्याला वाण द्यायला जाताना 2 खण तर आपण सोबत घेतलेले आहेत, त्यासोबतच आपल्याला विडेसुद्धा सोबत घ्यायचे आहेत. बघा, रुक्मिणी मातेला एक, जर तुम्ही मंदिरामध्ये जाणार असाल विठ्ठल रुक्मिणीच्या, तर रुक्मिणी मातेला एक विडा द्यायचा. जर तुम्ही राम सीताच्या मंदिरामध्ये जाणार असाल तर तिथे तुम्हाला एक विडा घ्यायचा आहे. बघा, बऱ्याच ठिकाणी पंढरपूरला, नाशिकला अशा मोठ्या मोठ्या ठिकाणी तीर्थक्षेत्री लोक वाण द्यायला जात असतात. तर तिथे जाताना सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे विडे घेऊन जायचे आहेत. देवीला हळद कुंकू व्हायचा आणि असा विडा त्यांना अर्पण करायचा आहे. तर जेवढ्या तुम्ही मंदिरामध्ये जाल तेवढ्या तुम्हाला हे विडे न्यायचे आहेत. आणि उरलेले जे विडे असतील तुमच्या घरामध्ये तर ते विडे तुम्हाला सुवासिनींच्या ओटीमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे सुगड पूजन आणि संक्रांत साजरी करायची आहे. आता बघा, हे झाल्याच्या नंतर घरी आल्याच्या नंतर आपले जे खण वगैरे आहेत ते आपल्याला कपड्याने झाकून ठेवायचे आहेत. घरी आल्याच्या नंतर आपले जे कोणी मोठे आहेत आपल्या घरामध्ये, सासू सासरे जावा जे काही, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि तिथे पूजेच्या समोर बसून सर्वांना सुख समृद्धी लाभू द्या, आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभू द्या अशी आपल्याला देवाकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर मंदिरातून आल्यावर आपल्याला आपल्या तुळशीला सुद्धा एक विडा द्यायचा आहे. जर तुम्ही समजा घरीच हे सर्व पूजा करणार असाल, तुम्ही मंदिरामध्ये जाणार नसाल तर विड्यांचं आता हे 5 विडे कसे काय करायचे, तर तुमच्या देवघरामध्ये असलेल्या तुळजाभवानीला एक विडा ठेवा. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जर रुक्मिणी माता असेल तिला तुम्ही एक विडा ठेवा, तुळशी मातेला एक विडा ठेवा. अशा प्रकारे तुम्ही विडे द्यायचे आहेत. त्यानंतर एखाद्या तरी स्त्रीला आपल्या घरी बोलवा आणि तिला तिच्या ओटीमध्ये हा विडा टाकून तिची याच जे खण आपण वाण तयार केलेला आहे त्यांनी तिची ओटी भरा. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. जर मंदिरामध्ये शक्य नाही झालं तर तुम्ही या प्रकारे घरच्या घरी करू शकता. आणि बघा, बऱ्याच ठिकाणी या दिवशी उपवास देखील पकडला जातो किंवा काही ठिकाणी फक्त वाण देऊन येईपर्यंत जेवण करत नाहीत. जसं तुमच्याकडे करत असतील तसं तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला संक्रांत साजरी करायची आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.